नमस्कार मित्रांनो, मी Nitin Gadve. Law C E T पंचवीस सव्वीससाठी पाच वर्षीय लॉ सीईटीचा पेपर अठ्ठावीस तारखेला आहे, म्हणजे उद्या आहे, आणि थ्री इयर लॉ सीईटीचा पेपर तीन आणि चार मेला आहे. तर हा जो लॉ सीईटीचा पेपर सोडवताना कुठल्या प प्रकारची पद्धत वापरायची किंवा कशा पद्धतीनं तो पेपर सोडवला पाहिजे, कोणत्या पद्धतीची स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे, या संदर्भानं या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. अर्थात प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी, प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, पण मी एक तुम्हाला सांगितलेले आहे जी तुम्ही ट्राय करू शकता. ठीक आहे. तर बघा, लॉ सीईटीचं पेपर सोडवत असताना साधारणतः आपल्याला तसा बघितला तर सर्वात सोपा पार्ट किंवा जास्त ॲक्युरसी कुठल्या विषयाची येऊ शकते, तर लॉजिकल रिझनिंग, लीगल रिझनिंग, तर हे विषय असतील, त्यानंतर गणित असतील, तर हे विषय तुम्ही पहिल्यांदा घ्या. आता गणित हे पाच वर्षीय विद्यार्थ्यांसाठी आहे, अर्थात ते तीन वर्षीय लॉ सीईटीच्या विद्यार्थ्यांसाठी नाही आहे. तर लॉजिकल रिझनिंग आणि लीगल रिझनिंग यामधले तुम्हाला जे येत आहेत तर ते प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवायला घ्या, त्या प्रश्नांची उत्तर तुम्ही द्या, जे कन्फर्म येतात ते. त्यानंतर सामान्य ज्ञान, गणित घ्या, त्यामधले जे येतात ते, ते लिहा. त्यानंतर सामान्य ज्ञान आणि इंग्लिश हे जे विषय आहेत जे येतात आहेत ते लिहायचे. ठीक आहे. साधारणतः आपल्याला जे जे प्रश्नांची उत्तरं शंभर टक्के कन्फर्म माहीत आहे की याचं उत्तर हेच आहे, या प्रश्नाचं उत्तर हेच आहे, तर अशा पद्धतीचे प्रश्न हे पहिल्या लॉटमध्ये किंवा पहिल्या ह्याच्यामध्ये ते तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे. त्यानंतर काही प्रश्न असे असतात की ज्याचं उत्तर आपल्याला वाटतं की हे आहे किंवा हे आहे, कन्फ्युजन असतं दोन उत्तराबाबतीत, दोन ऑप्शनच्या बाबतीत. तर या अशा पद्धतीचे जे कन्फ्युजनवाले क्वेश्चन्स आहेत तर हे दुसऱ्या ह्याच्यामध्ये तुम्ही सोडवू शकता. आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये राहिलेले सर्व प्रश्न राहिलेले सर्व प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत, एकही प्रश्न सोडव शिल्लक ठेवायचा नाही आहे. बघा, लॉजिकल रिझनिंग पहिल्यांदा घ्या, लीगल रिझनिंग घ्या, याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्न तुमचे बरोबर येऊ शकतात आणि बाकीच्या विषयाची तयारी असेल तर तेही बरोबर येऊ शकतात. मला एवढंच सांगायचं आहे. अर्थात ही प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी वेगवेगळी असू शकते, पण हे सोडवत असताना जे प्रश्न आपल्याला शंभर टक्के बरोबर येत आहेत ते पहिल्यांदा सोडवा, ज्यानं त्यानंतर जे कन्फ्युजनवाले आहेत ते दुसऱ्यांदा सोडवा आणि जे ज्यांची उत्तरं आपल्याला माहीत नाहीत ते काय तर आपल्याला टिक करायचे, क्लिक करायचे आहे, तर अशा पद्धतीचे जे काय प्रश्न आहेत हे तिसऱ्या वेळेस हे तुम्ही सोडवले पाहिजेत. आणि यामध्ये दुसरं महत्त्वाचं सांगायचं म्हणजे एकही प्रश्न सोडायचा नाही, सर्व प्रश्न सोडवायचे. आपल्याला निगेटिव्ह मार्किंग नाही, त्यामुळं साधारणतः एकशे वीस मिनिटाचा अवधी आहे आपल्याकडं, एकशे वीसच प्रश्न आहेत, तर साधारणतः एका प्रश्नाला एका मिनिटाचा वेळ आहे, एका प्रश्नाला एका मिनिटाचा वेळ आहे. तर तशा पद्धतीने तुम्ही सोडवू शकताय. प्रत्येकाची अगदी आता काही काही जणांना सामान्य ज्ञान सोपं जातो, ठीक आहे, जे कशाही पद्धतीने तुम्ही सोडवू शकता, पण जे शंभर टक्के ॲक्युरेट असतील, जे ज्या बाबतीत तुम्हाला शंभर टक्के विश्वास आहे अशा पद्धतीचे प्रश्न तुम्ही पहिल्यांदा सोडवा, ठीक आहे. आणि एकही प्रश्न शिल्लक ठेवायचा नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही. त्यामुळं आता समजा दहा तुमचे प्रश्न शिल्लक राहिले तर अर्थात तुम्ही फक्त नुसतं क्लिक केलं असतं तरी त्यामधलं तुमचं एक दोन तर बरोबर आले असते, दोन तीन तर बरोबर येऊ शकतात, ठीक आहे. तर ते क्लिक करा. अगदी मी तर असं म्हणेल, समजा लास्टचे दोन चार मिनटं पाच मिनटं राहिलेत आणि तुमचे वीस क्वेश्चन राहिलेत, एक दोन तुम्ही ट्राय करू शकता. लास्टच्या तीन मिनटात तुम्ही क्लिक करा, सगळे सोडवून या, जेणेकरून तुम्हाला पेपर राहिला नाही आहे, आपला थोडासा वीस क्वेश्चन राहिले, दहा क्वेश्चन राहिले, याचं गिल्ट तर फील होणार नाही आहे, ठीक आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीची तयारी केली असेल या बाबतीत काही शंका असायचं काही प्रश्न नाही आहे, पण जर समजा बाकीच्या प्रश्नाला वेळ गेला आणि काही प्रश्न राहिले तरी ते प्रश्न तसेच सोडवू नका. लास्टच्या पाच मिनिटामध्ये अशा पद्धतीचं तुम्ही बाकीचे जे काय राहिलेले आहेत तर ते सोडवत चला, ठीक आहे, क्लिक करत चला, ठीक आहे. त्याचबरोबर बघा, पहिल्या पन्नास मिनिटामध्ये साधारणतः सगळ्या विषयामधले लिगल रिजनिंग, लॉजिकल रिजनिंग, सामान्य ज्ञान, गणित आणि इंग्लिश यामधले जे काय बरोबर येत आहेत ते साधारण पहिल्या पन्नास मिनिटामध्ये तुम्ही सोडवू शकता. साधारण जे आपल्याला येते ना ते लगच्या लगेच होतं आहे, ते लगच्या लगेमध्ये आपण सॉल्व्ह करू शकतो. त्यासाठी पन्नास मिनटं वेळ द्या. आणि जे कन्फ्युजनवाले आहेत म्हणजे आता लॉजिकल रिजनिंगचे काय काय क्वेश्चन असे असतील, येतात पण वेळ जातो, येतात पण वेळ जातो, किंवा लिगल रिजनिंगचे प्रिन्सिपल फॅक्टचे तशा पद्धतीचे क्वेश्चन असतात, किंवा समजा लीगल ॲप्टिट्यूडचे काही क्वेश्चन तसे असू शकतात, आठवत नाही आहे, तर ते दुसऱ्या ह्याला मी सांगितलं ना पन्नास टक्के शाश्वती, हा ऑप्शन की हा ऑप्शन, अशा पद्धतीची तुमच्या मनामध्ये द्विधा अवस्था आहे, तर अशा पद्धतीचे साधारण त्याला चाळीस मिनटं वेळ देऊ शकता दुसऱ्या ह्याच्यामधला. तर ह्या चाळीस मिनटामध्ये ते प्रश्न सोडवू शकता. पहिल्या आणि दुसऱ्या म्हणजे पन्ना पन्नास मिनिटाचा जो कालावधी आहे आणि दुसरा चाळीस मिनिटाचा आपण कालावधी आहे, तर त्यामधले तुमचे बरेचसे क्वेश्चन हे क्लिअर होणार आहेत, उरकणार आहेत. तर राहिलेल्या तीस मिनिटाच्या कालावधीमध्ये जे जे तुम्हाला वाटत आहेत राहिलेले आहेत, तर त्याच्यावर थोड्या बाबतीत आता लॉजिकल रिझनिंगचे असतील काय किंवा इंग्लिशचं पॅसेज असेल, पॅसेज त्या कालावधीमध्ये तुम्ही सोडवू शकता. त्यामध्ये विचार करायला लागतो पॅसेज कशा पद्धतीने सोडवायचा, पॅसेजची तयारी कशा पद्धतीने करायची. तर याच्या अनुषंगाने सुद्धा मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवलेला आहे ऑलरेडी, तर तोही तुम्ही आपल्या प्लेलिस्टला जाऊन बघू शकता. ठीक आहे, तर जे काही येत नाही तर ते लास्टच्या ह्याच्यामध्ये घ्या. ठीक आहे, साधारणतः त्यामधलं सुद्धा तीस मिनिटातला प पहिले पंधरा मिनटं, त्यामध्ये पंधरा ते वीस मिनटं विचार करून उत्तर द्या. येत नाही पण विचार करा, legal reasoning, logical reasoning, English यामधले विचार करा, जेणेकरून विचार केल्यावर काय प्रश्नाची उत्तरं बरोबर येऊ शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने द्या. आणि शेवटी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या प्रश्नाची उत्तरं येत नाहीत ना त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. अशा पद्धतीचा एकही प्रश्न सोडू नका की येत नाही म्हणून तुम्ही मोकळा सोडला. या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, त्यामुळं तुम्ही तुमचं उत्तर चुकलं तरी त्या बाबतीत काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही पेपर सोडवू शकता. अर्थात प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी, प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते आणि एक्झामचा कालावधी, तुमच्या अभ्यासाची वेगवेगळ्या विषयात असलेली कमांड यावरही तुम्ही ठरवू शकता. ठीक आहे, पण मी एक साधी अशा पद्धतीची स्ट्रॅटर्जी सांगितलेली आहे जी तुम्ही यूज करू शकता किंवा तुमच्या पद्धतीची जी काय स्ट्रॅटर्जी असेल तर तीही यूज करू शकता. ठीक आहे, तर टाईम मॅनेजच्या मॅनेजमेंटच्या बाबतीत लक्ष द्या. एकशे आणि ह्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त वेळ मिळणार आहे. या अगोदरच्या ज्या काय परीक्षा झालेल्या आहेत दीडशे प्रश्न होते आणि कालावधी एकशे वीस मिनिटाचाच होता, त्यामुळं ह्या परीक्षेमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त वेळ मिळणार आहे. तर तो हा जो पेपर आहे जो फाईव्ह इयर्ससाठी होणार आहे, थ्री इयर्ससाठी होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं प्रश्न सोडवून जास्तीत जास्त बरोबर आणण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.